मिरज पंचायत समिती सभापतीची संधी टाकळी आणि कवलापूर गणाला मिळाली आहे. टाकळी व कवलापूर हे अनुसूचित जाती स्त्रीसाठी राखीव झाले आहेत, तर नरवाड हा गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. आज मिरज पंचायत समिती इथं मिरज पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी विजया यादव आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्या उपस्थितीत मिरज पंचायत समिती निर्वाचन गण आरक्षण सोडत काढण्यात आली. ईश्वरी संतोष कोरे या लहान मुलीच्या हस्ते सोडतीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. खटाव, माधवनगर आणि नांद्रे हे ओबीसी स्त्री, तर सोनी आणि कवठेपिरान ओबीसी सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले आहेत. तर एरंडोली, सलगरे, गुंडेवाडी, दुधगाव, समडोळी आणि म्हैसाळ हे सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित झाले आहेत. तर भोसे, आरग, बेडग, मालगाव, बामनोली, बुधगाव, कसबे डिग्रज आणि इनामधामणी हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले आहेत.
माननीय जिल्हाधिकारी सर तसेच माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्याकडील विविध वेळोवेळी मिळालेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आजच्या या आरक्षण सोडत प्रक्रियेमध्ये सर्वप्रथम सर्व उपस्थितांचं स्वागत करून या ठिकाणी आपण ज्या कायदेशीर तरतुदी आहेत या कायदेशीर तरतुदींचं विश्लेषण करून सांगितलेलं आहे. आपली ही आरक्षण जी सोडत प्रक्रिया आहे यामध्ये चक्रानुक्रमे आरक्षण न काढता यामध्ये ही पहिली निवडणूक गणना केली जाणार होती आणि त्यामध्ये यामधलं यापूर्वी या या गणांमध्ये जे पडलेलं आरक्षण आहे याचा या ठिकाणी विचार करण्यात येणार नाही. त्याप्रमाणे आपल्याकडं 22 इतके गण मिरज पंचायत समितीमध्ये आपल्याकडं अनुज्ञेय आहेत आणि या 22 गणांपैकी अनुसूचित जातीसाठी 3 इतके निर्वाचक गण आपल्याला सदस्य संख्या अनुज्ञेय होती. यापैकी 107 नरवाड हे अनुसूचित जातीसाठीचं आरक्षित झालेलं आहे आणि त्यामध्ये स्त्रियांचं आरक्षण जे आहे ते चिठ्ठीद्वारे आपण एका ईश्वरी कोरे या विद्यार्थिनीच्या हस्ते आपण या ठिकाणी चिठ्ठी काढलेली आहे. यामध्ये 112 कवलापूर आणि 121 टाकळी या ठिकाणी अनुसूचित जाती स्त्रीचं आरक्षण पडलेलं आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपल्याकडं 22 गणांपैकी 5 गण हे आरक्षित होत होते. या 5 गणांपैकी 3 इतक्या अनुसूचित जात नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षण जाहीर होत होते आणि 2 या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित होत होते. या नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये 101 सोनी आणि 118 कवठे पिरान या नामाप्रसाठी आरक्षित होत आहेत आणि नामाप्र स्त्रीसाठी चिठ्ठीद्वारे जे सोडत प्रक्रियेमध्ये 105 खटाव, 113 माधवनगर आणि 115 नांद्रे या 3 निर्वाचक गणांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गाचं आरक्षण जाहीर होत होता.
त्यानंतर सर्वसाधारण आणि सर्वसाधारण स्त्री यासाठी एकूण 14 इतकं आरक्षण आपल्याकडं उर्वरित संख्यांमध्ये निश्चित होत होतं. यापैकी ज्या एकूण 22 गणांपैकी 11 इतक्या स्त्रियांसाठीचं आरक्षण काढणं अपेक्षित आहे. यामध्ये सुरुवातीच्या अनुसूचित जातीच्या 2 महिला आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या 3 अशा 5 वगळता उर्वरित 6मध्ये सर्वसाधारण स्त्रीचं आरक्षण हे चिठ्ठीद्वारे सोडत प्रक्रियेनं झालेलं आहे. यामध्ये 103 एरंडोली, 104 सलगरे, 109 गुंडेवाडी, 117 दुधगाव, 119 समडोळी आणि 122 म्हैसाळी एस या ठिकाणी सर्वसाधारण स्त्रियांचं आरक्षण निश्चित झालेलं आहे. आणि सर्वसाधारण या गटामध्ये उर्वरित 102 भोसे, 106 आरग, 108 बेडग, 110 मालगाव, 111 बामणोली, 114 बुधगाव, 116 कसबे डिग्रज आणि 120 इनामधामणी अशा 8 निर्वाचक गणांमध्ये सर्वसाधारण या प्रवर्गाचं आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचा संपूर्ण नायब तहसीलदार, सर्व ग्रामपंचायत स्टाफ, सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित लोकप्रतिनिधींच्या समक्ष सदरचं आरक्षण प्रक्रिया अगदी पारदर्शक, सुरळीतपणे आणि शांततेत पार पडलेली आहे. आणि या आरक्षण जी आज सोडत झालेली आहे यावर हरकती घेण्याचा दिनांक 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. यामध्ये आपल्याला माननीय जिल्हाधिकारी स्तरावर यांच्या हरकती आपल्याला घ्यायच्या आहेत. या हरकतींवर अंतिम जे काही अहवाल आहे तो अंतिम अहवाल गेल्यानंतर जी आपली 31 ऑक्टोबरपर्यंत यावरती विचारविनिमय करून त्यावरती निर्णय घेण्यात येणार आहे. आणि आपली 3 नोव्हेंबरला आपली ही जी जाहीर आरक्षण सोडत प्रक्रिया जी आहे ती शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध होणार आहे. धन्यवाद.